नमस्कार मंडळी, shagun textile market मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा खास व्हिडिओ होणार आहे नऊवारी साडीवर आणि नऊवारी साडीचे उत्तम असे कलेक्शन आलेले आहेत आपल्याकडे, रिझनेबल रेंजमध्ये असणार आहे. आणि पहिली साडी असणार आहे नऊवारी साडीमध्ये 320, स्टार्टिंग प्राइसच आपली 320मध्ये असणार आहे नऊवारी साडी ती पण. आणि तुम्हाला पूर्ण साडी 9 मीटरची येणार आहे विथ ब्लाऊज. तर तुम्हाला सुंदर अशी नऊवारी साडी पहिली रेंज असणार आहे 320च्या रेंजमध्ये. तर तुम्हाला इथे तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं वर्क बघायला भेटणार आहे, पूर्ण बोथ साईड गोल्डन जरीचं वर्क येणार आहे. आतमध्ये तुम्हाला जे सुंदर असे म्हणजे असे डिझाईन्स येणार आहे याच्यामध्ये. ही आपली स्टार्टिंग प्राइस झाली 320. 320च्या रेंजमध्ये तुम्हाला एकदम त्याचं फॅब्रिक एकदम सुंदर असणार आहे. आणि याच्यामध्ये हा झाला आपला पहिला कलर, त्याच्यानंतर हा झाला आपला दुसरा कलर, हा एकदम सुंदर असा दुसरा कलर झाला आहे. आणि याची प्राइस तर तुम्हाला सांगितलंच आहे, फक्त 320 आहे याची प्राइस. याच्यामध्ये आपला झाला आहे एक जांभळी कलर, जांभळा कलर, याच्यानंतर हा रेड कलर, हा एक रेड कलर, याच्यानंतर हा येलो कलर, ऑरेंज कलर, पोपटी कलर आणि हा एक मेहंदी कलर. आपल्याला 320च्या रेंजमध्ये सुंदर असे 7 ते 8 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे. आणि नऊवारी साडी आहेत, नऊवारी साडीमध्ये तुम्हाला प्रत्येक जर तुम्हाला बॉर्डर वेगळी पाहिजे असेल तर बॉर्डरही वेगळी आहे प्रत्येक नऊवारी साडीची. ह्या साडीची रेंज सांगितलं मी फक्त 320. आता नेक्स्ट nauvari saree असणार आहे 350. 350च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी येणार आहे, सुंदर अशी nauvari saree येणार आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये पूर्ण साडीवर तुम्हाला असं पूर्ण म्हणजे स्टार्ट टू एंड तुम्हाला अशी साडी येणार आहे. तिकडे तुम्ही बॉर्डर बघू शकता, बॉर्डर एकदम सुंदर अशी त्याच्यावर दिलेली आहे. आजीबाई टाईप कशी नऊवारी असते तशी आपल्याकडे सुंदर अशी साड्या येणार आहेत. आणि आता लग्नाचा सीझन येतोय तर तुम्हाला आहेरसाठी द्यायला अप्रतिम अशी साडी असणार आहे. हा झाला आपला एक हा पहिला कलर, याच्यानंतर हा झाला आपला दुसरा कलर रेड कलर, हा झाला तिसरा, हा झाला चौथा. आपल्याला प्रत्येक नऊवारी साडीमध्ये 7 ते 8 साड्यांचा कलर चार्ट येणारच आहेत. तुम्हाला हवी तसा कलर, हवी तशी डिझाईन आपल्याकडे अवेलेबल असणार आहे shagun टेक्सटाईल मार्केटमध्ये. हे बघा, एवढे सुंदर असे कलर्स आपल्या shagun टेक्सटाईल मार्केटमध्ये आहेत. एवढ्या साड्यांचा कलर चार्ट आहेत आपल्याकडे आणि याची प्राइस असणार आहे फक्त 350 रुपये. 350च्या रेंजमध्ये तुम्हाला नऊवारी साडी भेटते 9 मीटरची विथ ब्लाऊज आणि सुंदर अशा फॅब्रिकमध्ये आपल्याकडे भेटणार आहे. कॉटनचे असणार आहे सर्व साड्या काठपदरी. ह्याची प्राइस असणार आहे 350.
याच्यानंतर तुम्हाला 500च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी nauvari saree दाखवणार आहे. ही आपली असणार आहे 500. 500मध्ये तुम्हाला पूर्ण nauvari saree अशी येणार आहे. जर तुम्ही बॉर्डर बघताय, याचा बॉर्डर थोडा मोठा येणार आहे, ब्रॉड येणार आहे आणि याच्या पूर्ण बॉर्डरवर आपला सोनेरी जरीचा वर्क केलेला असणार आहे. बोथ साईड बॉर्डर येणार आहे. सुंदर अशी बॉर्डर वर्क विथ तुम्हाला प्लेन आणि त्याच्यावर छोटे छोटे डिझाईन्स येणार आहे. nauvari saree जशी प्रॉपर nauvari saree असते तशी आपल्याकडे भेटणार आहे. याची रेंज असणार आहे 500 रुपये. 500 रुपये. 500च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी nauvari saree भेटणार आहे. याच्यामध्ये हा झाला एक ऑरेंज कलर. ऑरेंज कलर नंतर तुम्हाला हा झाला एक मोरपिसी कलर, हा एक मोरपिसी कलर, हा रेड कलर, हा एक कलर. याच्यामध्ये तुम्हाला पिंक कलर सुद्धा अवेलेबल असणार आहे. पिंक कलर, ब्लू कलर बघा, pink colour, blue colour, orange colour, त्याच्यानंतर हा एक रेड कलर. तुम्हाला बॉर्डर बघा, बॉर्डर ही वेगवेगळ्या दिलेली आहे प्रत्येक साडीवरची बॉर्डर. तुम्हाला ही बॉर्डर नाही आवडली तर दुसरी बॉर्डरही आपल्याकडे आहे. तर आपल्याकडे वेगवेगळ्या बॉर्डरची सुद्धा nauvari saree असणार आहे. हे बघा, आणि हा एक अशी तुम्ही बॉर्डर बघू शकता. ही बॉर्डर वेगळी, ही बॉर्डर वेगळी, ही बॉर्डर वेगळी. प्रत्येक नऊवारी साडीवरचा बॉर्डरही वेगळी असणार आहे, आतमधली डिझाईनही वेगळी असणार आहे. तुम्हाला हवे तसले कलर पण आपल्या shagun टेक्स्टाईल मार्केटमध्ये भेटून जाणार आहे. याच्यानंतर मी तुम्हाला 650च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी nauvari saree दाखवणार आहे आणि एकदम सुंदर अशा कलरमध्ये. आणि जो याचा फॅब्रिक आहे ना, फॅब्रिक अप्रतिम आहे, कारण की एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे याच्यामध्ये. आणि बघा तुम्हाला बॉर्डरमध्ये तुम्हाला मोर वर्क पण भेटून जाणार आहे आणि याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क केलेलं आहे आणि बोथ साईड बॉर्डर येणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला जो ब्लाऊज आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये भेटल्यावर तुम्हाला ही nauvari saree अजून उठून दिसणार आहे. सुंदर अशी nauvari saree फक्त 650 रुपयेमध्ये आपल्या shagun टेक्स्टाईल मार्केटमध्येच भेटणार आहे. ओके, तर हा झाला आपला एक पहिला कलर, हा एकदम सुंदर असा पहिला कलर. त्याच्यानंतर हा एक ब्लू कलर, ब्लू कलर नंतर हा झाला येलो कलर. आता आपला हळदी येते तर हळदीमध्ये येलो कलर घालायचा असतो, तर हा तुमच्यासाठी बेस्ट कलर असणार आहे आणि बेस्ट प्राइसमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर हा आपला एक झाला कलर. त्याच्यानंतर मेहंदी कलर असणार आहे. मेहंदी नंतर ग्रीन कलर, ग्रीन कलर सर्वात जास्त घालतात आपल्या आजी असतात त्या. आणि हा झाला एक कलर आणि हा झाला एक पिंक कलर. तर हे सुंदर अशा डिझाईनमध्ये, सुंदर अशा वर्कमध्ये आपल्याकडे नऊवारी साड्या आलेल्या आहेत. तर खास आता लग्नाचा सीझन आहे, तर त्यासाठी तुमच्यासाठी खास मी नऊवारी साड्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही स्टार्टिंग प्राइस तर बघितलेलीच आहे, फक्त 320, 350 आणि त्याच्यानंतर 500 आणि 650च्या रेंजमध्ये तुम्हाला अप्रतिम अशा मी nauvari saree दाखवलेल्या आहेत. तर आता नेक्स्ट साडी बघूया. तर आपण प्रिंटेड नऊवारी बघणार आहोत. तीही स्टार्टिंग प्राइस असणार आहे 200, 200ची nauvari saree.
विथ तुम्हाला 8 मीटर बघायला भेटणार आहे सुंदर अशी. आणि ज्याचं मटेरियल आहे ते मटेरियल एकदम सुंदर असणार आहे. ही पूर्ण nauvari saree येणार आहे 200 रुपयेमध्ये. ओके, ते ही पूर्ण साडी 8 मीटर येणार आहे. याच्यामध्ये कलर्स मी दाखवून देते. हा एक कलर, याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगळा कलर पाहिजे तर ते सर्व आपल्याकडे भेटून जाणार आहेत. हे बघा, हे आता कशा आजी नेसतात तशा नऊवारी झाल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स डिझाईन वेगळी पाहिजे तर तेही भेटून जाणार. फक्त स्टार्टिंग प्राइस याचे 200 रुपये असणार आहे. याच्यानंतर नऊवारीमध्येच मी तुम्हाला 260मध्ये सुंदर अशी nauvari saree दाखवणार आहे, जी पूर्ण त्याच्यावर वर्क केलेलं आहे. फ्लावर वर्क असेल, कोणतेही वर्क असेल, तुम्हाला जी nauvari saree आवडेल ती आपल्याकडे भेटून जाणार आहे. फक्त याची रेंज असणार आहे 260. 260च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी नऊवारी भेटणार आहे. आणि ज्याचं मटेरियल आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये कलरसुद्धा आहेत. हा झाला आपला एक पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, ओके, then हा चौथा आणि हा झाला आपला पाचवा कलर. याच्यामध्ये 5 ते 6 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे. वर्क एकदम फ्लावर वर्क असणार आहे. 260 रुपये, 260 रेंज असणार आहे ह्या नऊवारीची. याच्यानंतर पूर्ण जी साडी आहे तुम्हाला 8 मीटरमध्ये येणार आहे. याच्यानंतर 325च्या रेंजमध्ये तुम्हाला प्रिंटेड नऊवारी भेटणार आहे. याच्यामध्ये जो फ्लावर वर्क केलेला, फ्लावर वर्क ही एकदम अप्रतिम असणार आहे आणि स्टार्ट टू एंड तुम्हाला फ्लावर वर्क भेटणार आहे. विथ ब्लाऊज तुम्हाला ही nauvari saree भेटणार आहे. बॉर्डरही तुम्हाला अशी भेटणार आहे बघा पूर्ण. आणि याचा जो पल्लू आहे, पल्लूही अप्रतिम भेटणार आहे. याच्यामध्ये पल्लू हा असा हा नक्षीदार पल्लू येणार आहे. आणि याच्यामध्ये जे फ्लावरचा कलर कॉम्बिनेशन केलं आहे, व्हाईटवर पूर्ण कलर कॉम्बिनेशन केलं, एकदम सुंदर असे दिसत आहे. आणि त्याच्यावर जो फ्लावर वर्क आहे, फ्लावर वर्क हे अप्रतिम असं दिसतोय. याची रेंज सांगितली मी तुम्हाला 325. 325च्या रेंजमध्ये तुम्हाला अप्रतिम अशी nauvari saree आपल्या shagun textile market मध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये हा झाला कलर, एकदम अप्रतिम अशी सुंदर अशी nauvari saree असणार आहे. हा झाला दुसरा कलर. आणि जो आपण जो नऊवारी साडीचा कलर कॉम्बिनेशन दिलाय ना फ्लावरमध्ये, ते एकदम सुंदर असं दिसणार आहे फ्लावर वर्कमध्ये. त्याच्यामुळे एकदम सुंदर अशी nauvari saree उठून दिसणार आहे. आता हा सध्या तर बस्त्यासाठी तुम्हाला तर लग्नाचं सीझन येतोय, तर रिलेटिव्हजला बस्ता म्हणजे तुम्हाला बस्ता वगैरे भरायचा असेल तर तुमच्यासाठी उत्तम अशी संधी आहे shagun टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर shagun टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करायचं असेल तर पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, किंवा तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, किंवा तुम्ही shaguntextile.inवर जाऊन तुमच्या मनपसंतीच्या सहावारी असो, नऊवारी असो, काठपदरी असो, तुम्ही तुमच्या मनपसंतीच्या साड्या म्हणजे सिलेक्ट करू शकता आणि बाय करू शकता कोणत्याही रेंजमध्ये. ओके, याच्यानंतर सुंदर अशी 10 वार म्हणजे नऊवार 10 वार ही दोन्ही साडी असेल, नऊवारी असो 10 वार असो, एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. जो त्याच्यावर फ्लावर वर्क केलेलं आहे तो फ्लावर वर्क ही एकदम सुंदर असणार आहे. आणि ज्याचं मटेरियल आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट असणार आहे, त्याच्यामुळे ही जी nauvari saree आहे ती एकदम वेटलेस असणार आहे. वेटलेस असल्यामुळे सुंदर अशी जी वेअर आपण जेव्हा वेअर करू तेव्हा आपल्याला वाटणारी नाही की आपण वेअर केली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पल्लू असा भेटून जाणार आहे बघा, पल्लू असा येणार आहे. याच्यामध्ये कलर्स पण एकदम सुंदर बघायला भेटणार आहे. हा आपला पहिला कलर झाला, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर आणि हा चौथा कलर. तर तुम्हाला हा एकच डिझाईन नाही भेटणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन खूप सारे आहेत, खूप सारे डिझाईन आहेत, खूप सारे कलर्स आहेत, त्याच रेंजमध्ये असणार आहे, तुम्हाला हवी त्या रेंजमध्ये. याच्यानंतर मी तुम्हाला 550च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी नऊवारी दहावारी दोन्ही साडी असणार आहे. आणि जो याच्यावर जो आता बॉर्डर आहे, बॉर्डर सोनेरी वर्क केलेलं आहे बघा. बॉर्डर वर्क तुम्हाला मोठी येणार आहे ब्रॉडमध्ये आणि सोनेरी वर्क केलेली असणार आहे. सुंदर अशी nauvari saree आपल्याला 550ला भेटणार आहेत आपल्या shagun textile market मध्ये. हा झाला पल्लू, पल्लूही अप्रतिम असणार आहे आणि याचं फॅब्रिक एकदम सुंदर, वेटलेस नऊवारी आहेत, सर्व प्रिंटेड साड्या आहेत त्या, प्रिंटेड नऊवारी आहेत त्या, वेटलेस असणार आहे. आणि याचा हाताचा झाला पल्लू विथ ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण कलर्स बघून घेऊया आणि जो कलर कॉम्बिनेशन आहे ते एकदम अप्रतिम असणार आहे. आणि जे तुम्हाला ब्लाऊज येणार आहे ते ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे. याच्यामध्येही सुद्धा आपल्याला 5 कलर्स अवेलेबल असणार आहेत. डिझाईन तुम्हाला पाहिजे तशी डिझाईन, याच्यामध्ये मोठे फ्लावर्स पाहिजे, छोटे फ्लावर्स पाहिजे, जशी हवी तशी shagun textile market मध्ये तुम्हाला नऊवारी साडीचे डिझाईनचे भेटून जातील. आता सध्या तर मी तुम्हाला 8 नऊवारी साडीचं कलेक्शन दाखवलेलं आहे, बट आपल्याकडे प्रत्येक नऊवारीचं डिझाईन आपल्याकडे भरपूर आहेत, कलेक्शन भरपूर आहेत. 50 ते 60 नऊवारी साड्यांचं कलेक्शन आहे, ते तुम्ही म्हणजे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये कव्हर नाही करू शकत. हे बघा आपल्याकडे नऊवारी साडीचा स्टॉक बघा किती भरलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवी तशी नऊवारी, हवी तसे कलर्स भेटून जातील. हा पूर्ण आपला नऊवारी साडीचा स्टॉक असणार आहे, त्याच्यामुळे तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आपल्या shagun टेक्स्टाईल मार्केटला, भरभरून शॉपिंग करा, कारण की रेंज एकदम कमी, म्हणजे जी रेंज आहे ती एकदम रिझनेबल असणार आहे. तर नक्की विसरू नका, shagun टेक्स्टाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा. आणि आपलं shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुंदर असे नऊवारी साडीचा कलेक्शन दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Thank you.